मित्रांनो, ब्रम्हांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्हीसुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
नमस्कार मित्रांनो, काल परवाचा व्हिडिओ आपण बघितला असणार, त्याच्या पुढचा हा भाग आहे. मी गेलो होतो इचलकरंजीला मुलाखत घेण्यासाठी. मुलाखत संपल्यानंतर मी आता सूर्यवंशी यांच्या घरी गेलो आणि तिथून निघालो मी रात्री 8:30 वाजता. मला अमोल भोसले हे सोडायला आले होते. त्यांनी हातकणंगलेपर्यंत सोडलं आणि हातकणंगलेला मला मिळाली कोल्हापूर गाडी. कोल्हापूरला पोचलो मी रात्री 9:45 वाजता आणि कोल्हापुरात आल्यानंतर मला गडहिंग्लज गाडी नव्हती आणि पुढचा प्रवास मी रात्री कसा केला तर ते पाहण्यासाठी आजचा हा व्हिडिओ पहा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल बलदेवाच्या नावानं चांग भलं, हलसंदाप्पांच्या नावानं चांग.
मित्रांनो, रात्रीचे 9:45 वाजले आहेत आणि आत्ता पोचलो मी कोल्हापूरमध्ये. सगळं सगळं आवरून यायला वेळ झाला. मुलाखत संपल्यानंतर एक दोन ठिकाणी भेटायचं होतं. जयश्री पसारे ताई यांच्या घरी जायचं होतं. आणखीन एक आपले सबस्क्रायबर होते, तुम्ही बघितला असणार व्हिडिओ, तर त्या ठिकाणी जायचं होतं, त्यामुळे वेळ झाला. अमोल भोसले यांनी हातकणंगलेपर्यंत आणून सोडलं आणि हातकणंगलेतून बार्शी रत्नागिरी गाडी मला मिळाली. आता कावळा नाक्यावरून थांबलो आहे. इथून आपल्याला गडहिंग्लज गाडी मला मिळते का बघायचं आहे. आता 9:30ची गाडी एक असते पुणे गडहिंग्लज, जर लेट झाली असली तर 9:45पर्यंत आता आलो मी इथं. 9:45ला इथे 9:30ची गाडी असते पुणे गडहिंग्लज, तर ती जर लेट झाली असली तर आपल्याला मिळणार आता, नाहीतर मग रात्री 2ला गाड्या येतो. बघूया काय होतं. आणि अमोल भोसले यांनी हातकणंगलेपर्यंत आणून सोडलं आणि हातकणंगलेतून मला मिळाली गाडी बार्शी अंबाजोगाई रत्नागिरी गाडी मिळाली. आणि मी आता आलो कोल्हापूरमध्ये, कावळा नाक्यावर येऊन थांबलो आहे, कारण पुणे गडहिंग्लज जी गाडी आहे ती गाडी 9:30 टायमिंग आहे गाडीचं. त्या जर समजा जर लेट झाली असेल तर ते गाडी आपल्याला पुणे गडहिंग्लज मिळेल. आता इथे एक गाडी यायला लागली, उद्या पुणे गडहिंग्लज असली तर आपण हात करूया आणि थांबूया. मित्रांनो, आता एक गाडी यायला लागली, ते पुणे गडहिंग्लज असेल तर बरंच होईल, नाहीतर मग आता ही गाडी जर नसेल तर रात्री 2:30ला गाडी आहे इथून. बघूया काय होतंय. मामांच्या कृपेने जर गाडी आता मिळाली तर ठीकच आहे. जय बाळूमामा. हा मित्रांनो, आता सिग्नल सुरू झाला की तिकडून येते गाडी, तिथून येते गाडी गडहिंग्लज गाडी, कारण स्टँड तिकडं आहे ना. हा सिग्नल आता पडला की गाडी इकडं येईल. पलीकडे एक गाडी थांबली आहे, महाराष्ट्र बसच आहे. बघूया आता जर पुण्याची गाडी असेल तर इकडं वळेल, नाहीतर मग तिकडं तावडे हॉटेलकडे गेली तर नाही मग आपली गाडी ती, कारण हाच रोड इकडं गडहिंग्लजला जातो आहे.
ही येत आहे मित्रांनो. नाही नाही, ही तिकडेच गेली. पुणे गडहिंग्लज जर 9:45पर्यंत लेट झाले असेल तर मिळणार मला. आता ही मागे काय आहे ते कागल असणार बहुतेक. उद्या सकाळी मित्रांनो एक डबिंगचं काम आहे 7:30ला. 7:30ला ते आर्टिस्ट तिथं गडहिंग्लजमध्ये येणार आहेत, त्यामुळे मला तिथं 7:30पर्यंत पोचायचं आहे, म्हणून मी आज लवकर निघालो. नाहीतर एवढ्या असा आटापिटा करून, जीवाचा आटापिटा करून निघायचं काय कारण नव्हतं. गाडी बहुतेक गेलेली आहे, कारण ही पण गाडी तिकडेच गेली. जर गाडी गेलेली असेल तर मग काय पर्याय नाही. रात्री 2चीच गाडी, 2पर्यंत मग बस स्टँडवर थांबायचं, पर्याय नाही. बघूया, पाठीमागे गाडी दिसते. गाडी जर टर्न घेतला गाडीनं तर मग ते आपल्या ही ट्रॅव्हल्स तर गेली नाही, ती पुढं तावडे हॉटेलकडेच गेली ती, त्यामुळं बहुतेक गाडी नाही आहे. 10, 10:15पर्यंत वाट बघूया.
काय मित्रांनो, प्रत्येक दिवस असं ठरवून घेतले. तर आजचा दिवस होता मुलाखतीसाठी, उद्याचा दिवस आहे डबिंगसाठी आणि परवाचा दिवस बघूया आपल्याला पेपरसाठी द्यायचा आहे. तर उद्याचा दिवस डबिंगसाठी असल्यामुळं आज कुठल्याही परिस्थितीत घरी पोचायलाच पाहिजे. उद्या 7:30ला येणार आहेत तिथं डबिंगचे आर्टिस्ट, त्यामुळे त्याच्या आधी मला तिथं 7:30च्या आधी म्हणजे किमान 7ला तरी तिथं पोचायला पाहिजे गडहिंग्लजमध्ये. रात्री 2:30च्या गाडीने जर गेलो मित्रांनो तर 5 वाजता मी गडहिंग्लजमध्ये पोचतोय. घरी जाऊन फ्रेश होऊन परत येऊ शकतोय 7 वाजेपर्यंत. आत्ता एक गाडी मित्रांनो इकडं इकडून आली, अयोध्या तावडे हॉटेलकडून एक गाडी आली मित्रांनो आणि गेले स्टँडला. ते बहुतेक पुणे जर असेल तर मिळेल आपल्याला, बघूया काय होतं. त्या गाडीचीच वाट बघत थांबलो. ते जर गाडी नाही मिळाली तर डायरेक्ट गाठायचं स्टँड, बस स्टँड. मित्रांनो पर्याय नाही, आता गाडी नाही आहे आपल्याला. मित्रांनो पर्याय नाही, आता जायला पाहिजे स्टँडला, कारण बस काय मिळत नाही आहे. बस बहुतेक गेली 9:30लाच. तर स्टँडवर जाऊया. रात्री 2:30ला बस आहे तिथून स्टँडवरून, तर त्या बसनेच आपण आता त्या बसने जावं लागणार. जय बाळूमामा, बाळूमामांच्या नावानं चांगलं. मित्रांनो ही अशी कसरत असते प्रत्येक वेळेला. तुम्ही म्हणताय फोन करत नाही, फोन करत नाही, फोन उचलत नाहीत आणि एवढं फोन करायला काय होतंय, एक फोन उचलायला काय होतंय. पण ही बघा कसरत, रोजची कसरत आहे प्राचीन. रात्रीचे 1:45 वाजले मित्रांनो आणि मी आता हे इथं गडहिंग्लजमध्ये. आता हे आजरा गाडी आले,
उत्तूर मार्गे जाते, त्यामुळे काय आपल्या मार्गे जात नाही. गडहिंग्लज गाडी आता 2, 2:15ला येईलच. तोपर्यंत हा वडा खातोय. अजून पण घरी पोचायला नाही. बघूया आता कधी पोचतोय. सकाळी 5 वाजेपर्यंत घरी पोचेन वाटतं मला. जय बाबा. त्या आजरा जाते उत्तूर मार्गे. अशीच गाडी येणार आपली इथं याच फलाटाला लागणार, जे गडहिंग्लज असणार आहे. जय बाबा.
रात्री 2:30 वाजता मित्रांनो कोल्हापूर स्टँडचं वातावरण बघा कसं आहे. इथं सगळी असं झोपलेले आहेत आपल्या गाड्याची वाट बघत, आणि गाड्या यायला लागल्यात. आता इथून आजरा एक गाडी गेली आणि पुणे गाड्या पण सुरू आहेत. आता इथंही लागले, सांगली लागले, उत्तर मार्गे आजरा पण गेले आणि आता बहुतेक ही आली आहे, मला वाटतं गडहिंग्लज असेल. बघूया, नाही नाही पुणे येते तर गडहिंग्लज इथं या ठिकाणी लागते. बघूया कधी लागते. आता 2:30ला गाडी तर आहे. तिकडे कोकणातल्या गाड्या पण इकडे जायला सुरू आहेत. रत्नागिरी, पणजी, गगनबावडा मार्गे ह्या गाड्या पण सुरू आहेत. कर्नाटक गाडीसुद्धा लागले बेळगाव.
फोनमध्ये मित्रांनो आता चार्जिंग पण नाही, चार्जिंग पण पूर्ण संपलेलं आहे. 1% चार्जिंग राहिलं आहे आणि ते चार्जिंग करण्याची व्यवस्था पण नाही. म्हणजे इथं ह्याच्यामध्ये स्टँडवर चार्जिंगची काय सोय नाही आहे, त्यामुळे आता मला थोड्याच वेळात हे व्हिडिओसुद्धा करणं बंद होईल. आता 2:30 2:45पर्यंत इथं गाडी येईल. गाडी आल्यानंतर आपण गडहिंग्लजला आणि त्या गाडीनं गडहिंग्लजला जाऊया आणि तिथं मग गेल्यावर चार्जिंग केल्यानंतर आता व्हिडिओ बघूया. जय बाबा. मित्रांनो नमस्कार. रात्री 5ला गडहिंग्लजमध्ये पोचलो आणि गडहिंग्लजमध्ये पोचल्यानंतर तिथंच क्लासमध्ये थांबलो, घरी काय आलो नाही. आणि आता सकाळी 7 ते 12पर्यंत, 7 ते 11:30पर्यंत गडहिंग्लजमध्येच हे होतं, डबिंगचं काम होतं. ते काम आटपलं आणि 12 वाजता घरी आलो. आणि आता 12 वाजता घरी येऊन आंघोळ वगैरे आवरून जेवून आता निघालो आहे. बकऱ्यांचे औषध आले आहेत गडहिंग्लजला. आता दुपारचा 1:30 वाजला आहे, ते औषध आणायला निघालो आहे. माझ्याबरोबर आहे माझी मुलगी डुम्मू, शिवन्या आणि हा विक्रांत आहे आणि शिवम आहे. शिवम पण यायला लागला आहे. जय बाळूमामा.
मित्रांनो, औषध घेऊन झालेलं आहे. औषध मी आता गाडीमध्ये ठेवलेलं आहे आणि आता निघालो आहे पेन्शन द्यायला श्रीमा आजींच्याकडं, ज्या दुनग्याला आहेत त्यांना 3 महिन्याची पेन्शन आपण द्यायची आहे. बाकी सगळ्यांना देऊन झाले, फक्त श्रीमा आजी तेवढं राहिल्या. तर आपण दुनग्याला जाऊया. श्रीमा आजी म्हणजे श्रीमाबाई सावंत, ज्या मामांच्या एक सवंगडी रामू मोरे यांच्या कन्या आहेत. तर त्यांचा एक एपिसोड तुम्हाला माहीत आहे, त्यांचा एक अनुभव तुम्हाला माहीत आहे की त्यांना गळ्याला सूज आली होती लहान असताना आणि रामू मोरेंनी मामांना घरी बोलवलं होतं आणि मामा घरी आल्यानंतर त्या मुलगीला, लहान होती ही मुलगी, आणि तिला दूध प्यायला दिलं होतं आणि दूध पिल्यानंतर तिला उलटी झाली. आपल्या ताटातलं दूध त्याने मामाने दिलं होतं आणि तिला उलटी झाली आणि उलटी झाल्यानंतर ती बोलू लागली, अक्षरशः बोलणं बंद झालं होतं गळा सुजल्यामुळं. आणि असा हा अनुभव असलेल्या आजी, त्या आता त्यांचं वय आता 70च्या आसपास आहे. तर त्या आजी आपल्याला भेटणार आहेत दुंडग्यामध्ये, तर त्यांना आपण पेन्शन सुरू केली आहे, तर ती पेन्शन द्यायला आपण जाऊया. तुम्हाला औषधं घेतलेलं दाखवतो. आपल्याच एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हे औषध दिलेलं आहे. जरा उघड हे मित्रांनो, इथं हे 4 बॉक्स आहेत, 1 2 3 4, म्हणजे हे 40 लिटर आहे. आणि इकडं ह्या आतमध्ये डिक्कीमध्ये 2 बॉक्स, म्हणजे एकूण 60 लिटर औषध आलेलं आहे. 60 लिटर औषध मिळालेलं आहे. तर ते आता बग्ग्यामध्ये आपण द्यायला जाणार आहोत थोड्याच वेळात. औषधं कुठलं आहे, कसं आहे ते डिटेल्स नंतर तुम्हाला खाली उतरवताना घरी गेल्यानंतर तुम्हाला डिटेल्स देतो. एकाच दगडामध्ये 3 पक्षी मारले आहेत बघा. म्हणजे एक तर मुलांना फिरवणं झालं, दुसरी गोष्ट औषधं आणली आणि तिसरी गोष्ट हे पेन्शनचं काम, आता पेन्शन द्यायचं काम झालं. एका दगडामध्ये तीन पक्षी झाले. जय बाळूमामा. हे घर आहे मित्रांनो, इथं हा संकेश्वर गडहिंग्लज रोड आहे आणि इथं शर्माजींचं घर आहे. घरात कोण आहे का बघूया. बहुतेक कुलूप आहे. अरे बापरे, 3 पक्षी नाही, 2च पक्षी आहेत माझं. कुठे गेलेत?
ते बाहेर गेल्या वाटतं, बाहेर शेताला गेल्या.
शेताला गेलात? शेताचा फोन नंबर असेल त्यांचा जवळ. बर, ए ते मित्रांनो नमस्कार.
जरा ठेवलं.
आज मगाशी म्हटल्याप्रमाणे एका दगडात 3 पक्षी झालेले आहेत. म्हणजे आज बकऱ्यातनं औषध आणायचं होतं, तर त्या बकऱ्याचं औषध इथं गडहिंग्लजमध्ये आलं होतं, ते घ्यायचं होतं, ताब्यात घ्यायचं होतं, तर ते झालं काम. त्यानंतर पेन्शन त्यानिमित्तानं श्रीमाजींना द्यायचे राहिले होते, ते पण आपण देणार आहोत. आणि मुलं पण माझ्याबरोबर आले, त्यांना पण फिरवल्यासारखं झालं. कारण मी काल गेलो होतो इचलकरंजीला आणि आज 11 वाजता इथं घरी आलो आहे. त्यामुळं घरात नव्हतोच मी आणि त्यानिमित्तानं मुलं पण बरोबर आली. आज मित्रांनो इथं एका विशेष कारणासाठी आलो आहे.
जाऊन ये, जाऊन ये. तुमचं नाव कसं?
वैष्णवी विजय
वैष्णवी
विजय सावंत.
सावंत.
विजय सावंत. हां. आणि सुलाबाई वसंत.
सुलाबाई वसंत सावंत.
मित्रांनो, आता आम्ही आहोत वैष्णवी विजय सावंत आणि सुलाबाई वसंत सावंत यांच्या घरी आणि श्रीमाजी इथं आलेले आहेत. श्रीमाजींना 3 महिन्याची पेन्शन द्यायची होती, तर ती आपण सुपूर्द करूया वैष्णवी विलास सावंत यांच्या हस्ते. ठीक, तुमच्या हस्तेच ही पेन्शन.
विजय.
हां, सॉरी मित्रांनो, वैष्णवी विजय सावंत यांच्या हस्ते ही पेन्शन आपण आता सुपूर्द करतोय. द्या. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला, विठ्ठल देवाच्या नावानं चांग बोला, हसनाप्पांच्या नावानं चांग बोला, मुळे महाराजांच्या नावानं चांग बोला, मालिकरायाच्या नावानं चांग बोला, मरगुबाईच्या नावानं चांग बोला, मायाकादेवीच्या नावानं चांग बोला, शयामान्यांच्या नावानं चांग बोला, राजावाड्याच्या नावानं चांग बोला, बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला. दर्शन घ्या. तुम्ही पाया पडे. 3 महिने पेन्शन मिळायला नव्हती आणि आता जरा कारण एक काम होतं त्यासाठी थांबलेले पेन्शन आणि ह्या वेळेस 3 महिन्याची एकदम दिलेली आहे. हां, संताला सांगा.
बरं.
हां वहिनी बोला, तुम्ही काय बोलताय काय, तुमचा अनुभव सांगा काय एखादा.
Balumama म्हणजे आमच्या घरचे आराध्य दैवत मानतोय आम्ही. पूर्वीपासून आम्हाला बाळूमामांनी खूप खूप म्हणजे खूप साथ दिलेली आहे.
हां, आणि
आणि आम्ही पूर्ण सर्व हे करतोय बाळूमामांच्यावरच.
बरं, आणि तुमच्या घरात आता कोण कोण असतंय आणि मामांचं तुमच्या घरातलं घरचं मामांचं रिलेशन पहिल्यापासून कसं आहे ते सांगा.
पहिला आमची
तुमच्या घरी कोण कोण असतात ते सांगा.
आम्ही, मी, सून, दोन पोरं.
बरं.
मुलगा तरी तिकडं बाहेर आहे.
बरं बरं बरं. हे तुमचं घर कुणाचं आहे ते सांगा, म्हणजे रामू आजांचे कोण तुम्ही?
रामू आजाचं बहिणीची सून मी.
बहिणीचा.
बहिणीचे
कमळाबाई अप्पांना सावंत.
कमळाची.
सावंत.
कमळाबाई रामू आजांची बहीण कमळाबाई अप्पांना सावंत.
बहीण
हां.
हां,
त्यांची सून मी.
ते
त्यांचे बहिणीचे सून.
मी सून.
हां,
हां,
हां, आणि ती
ह्यो जागा त्यांचा.
सुना म्हणजे कमळाबाईच्या सुनेचे सून म्हणजे हे नाही,
नात सून.
हां, नातसून
हां हां, नात सून.
<laughs> नात सून म्हणायचे.
नातसून.
हां
हां बरोबर, म्हणजे रामवाजांची नातसून म्हणायला पाहिजे.
हां,
रामाचा बकरी इथं पुढं आली नवा,
हां
आला.
आमच्या आत्याला बोलवा यायचं.
हां हां,
मग आमच्या आत्या पाण्याची घागर आरती घेऊन यायची बाळूमामाला भेटायला.
बरं बरं बरं. इकडं निंगापूरला जाताना तुमच्या घरावरनं जात असणार.
होय, जात.
होय होय होय
हां, इकडे जात असणार. आणि ह्या रामवाजांच्या नातसून म्हणायच्या, म्हणजे
होय.
हां, का बहिणीची नातसून.
बघा किती मोठं आहे.
बहिणींची नातसून.
म्हणूनच तुमचे बहिणीची नातसून.
हां,
हां.
हां, बहिणीची नातसून.
बहिणीची रामू आजाची नाव.
बरं, चला चांग बरं बाळूमामांच्या नावानं चांग.
Balumama, मी शरण आलो तुझ्या पाया.